तर भावांनो, आजच्या व्हिडिओमध्ये ना मी तुम्हाला दुबईमध्ये ना असं काही सांगणार आहे ना की असा व्हिडिओ तुम्हाला सोशल मीडियावरती भेटणार नाही आहे. आणि जर मी तुम्हाला सगळी माहिती देतो ना दुबईची, मग माझं पण कर्तव्य तुम्हाला ही माहिती देण्याची. माहिती काय आहे तुम्हाला माहिती कळेलच, परंतु तुम्हाला व्हिडिओला पूर्ण बघावं लागेल. जर तुम्हाला माझी माहिती आवडली तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, कारण की खूप वेळ काढून हा व्हिडिओ मी बनवतोय. रामराम मंडळी, हर हर महादेव, जय शिवराय, जय भीम. भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला ना लाईक करा चॅनलला आणि सबस्क्राईब तर नक्कीच करा. अ, कालचा व्हिडिओ मी बनवलेला, भरपूर भावांना मला मेल भरपूर केलेत, भरपूर भावांना सी व्ही पाठवली, काही भावांचे मी प्रश्नाचे उत्तर दिलेत, त्यांना मी माझा नंबर दिलाय. काही भावांना मी त्यांची सी व्ही मी सांगितल्याप्रमाणे ऑफिसमध्ये पाठवली. काही भाई भाऊ मला म्हणतात की रिप्लाय देत नाही, मला जरा वेळ कमी असतो त्याच्यामुळं, आणि जसं मला वेळ मिळतो ना मग मी सगळ्यांच्या प्रश्नाचे मी उत्तर देतोय. तर भावांनो, माहिती अशी आहे, दुबईमध्ये जर तुम्ही आलात ना कामासाठी, तुम्ही कुठल्या पण कामात या, मी तुम्हाला प्रोत्साहन देतोय पहिल्यापासूनच की तुम्ही आपला मराठी माणूस दुबईमध्ये आला पाहिजे. परंतु मग आला आणि इथे कामाला आला, काही स्वप्न घेऊन आला, मग ते स्वप्न पूर्ण झाले पाहिजे. परंतु इथे काही असं आहे की म्हणजे सोशल मीडियावरती सांगतायत नाही आहे, परंतु मी धाडस करतो तुम्हा तुम्हाला सांगण्याचं. दुबईसारख्या देशामध्ये आपण स्वप्न बघतो की दुबईला आपल्याला पैसे कमवायचे, घराची काही आर्थिक स्थिती खराब असते, आपल्याला आर्थिक स्थिती चांगली करण्यासाठी आपण ह्या देशात आलो आणि आपली आई, आपले वडील, आपली बायको घरी वाट बघते. ते तुम्ही डोळ्यासमोर ठेवा, कारण की इथे ना असं काही होतं, असं काही होतं इथे ह्या देशामध्ये, मला जास्त सांगतात नाही तुम्हाला, परंतु मी तुम्हाला सांगेल, कारण की मी जर तुम्हाला पूर्ण माहिती देतो ना तर मी तुम्हाला ही पण माहिती देणार आहे. ह्या देशामध्ये ना काय असतं माहिती आहे का, टिकटॉक चालू आहे ह्या देशामध्ये, आणि टिकटॉकवरती ना भरपूर हि हिरोने असतात इथे. जे कोणी माणूस जर नवीन आला ना इथे कामाला, जे कोणी माणूस आपलं काम आणि आपलं घर आणि आपलं घर परिवार बघतं ना, तर इथे काय होतं ना माहिती आहे का, टिकटॉकच्या नादामध्ये ना इथे काही हिरोने भेटतात, आणि मग त्या हिरोने वगैरे भेटल्यात ना, मग त्याच्यामध्ये ना माणूस एवढा बिघडतो, एवढा बिघडतो. म्हणजे माझ्या डोळ्यासमोरचं एक तुम्हाला मी उदाहरण सांगतोय. सोलापूरचा एक मुलगा होता, माळकरी मुलगा होता, माळकरी, गळ्यामध्ये माळ होती. तर तो मुलगा एवढा बिघडला, एवढा बिघडला इथे हिरोनीच्या नादामध्ये. अच्छा, तुम्ही म्हणसाल मग इथे म्हणजे कसं काय इकडलेच असतात का? नाही नाही, इथल्या नाही, त्या आपल्या देशाच्या बाजूलाच देश आहे. आणि जास्त करून ना यांना म्हणजे बोलणं वगैरे कसं असतं माहिती आहे का यांचं हिरोनीचं, की यांना ना ती हिंदी येते, तर त्याच्यामुळे ना ते हिंदी भाषा आल्यामुळं ना त्याच्यामुळे ना इथे माणसं फसले जातात. कारण की हिंदीमध्ये आणि दिसायलात ना एवढ्या भोळ्या भाळ्या तुम्हाला दिसतील. जर तुम्ही कामाला जर आलात आणि जर तुम्हाला काही असा प्रसंग जर पडला तर तुम्ही कृपया करून यांच्या अजिबात नादी लागू नाही. मला आता ह्या देशामध्ये आठ वर्ष सुरू आहे, माझ्याकडे कमसे कम पंधरा ते वीस मुली माझ्या हाताखाली कामाला आहेत. परंतु मी ज्या कामासाठी आलो आहे आणि मला जे काम आहे, मला जे कंपनीनं जिम्मेदारी दिली, तर मी माझ्या डोळ्यासमोर माझे घर, माझं बायको, माझ्या मुली माझ्या डोळ्यासमोर ठेवतोय. त्याच्यामुळे मी आतापर्यंत एकाच कंपनीमध्ये आणि भरपूर इज्जत आहे तुमच्या भावाला या कंपनीमध्ये. परंतु काही असे लोक आहेत ना की त्या हिरोनीच्या नादामध्ये स्वतःला स्वतः बदनाम बदनाम होतात आणि बदनाम तर बदनाम आणि वाईट व्यसनाला भरपूर काय लागतात. उदाहरणामध्ये मी तुम्हाला सांगितलेलं, सोलापूरचा एक मुलगा होता, नाव घेऊ शकत नाही, मुलगा माझ्या मीच आणलेला त्याला कामाला, नवीन मुलगा होता, पगार चांगली होती, ड्रायव्हिंग लायसन्स पण बनवून दिलं, परंतु त्याला काय असा काही इकडे हिरोनीच्या हिरोनीच्या चक्करमध्ये असा काही फसला गेला. माळकरी माणूस होता, चिकन मटन अंडे वगैरे काहीच खात नव्हता, परंतु एवढा बिघडला एवढा बिघडला एवढा वाया गेला हिरोनीच्या नादामध्ये. तर इथे असं काही होत असतं हे माहिती नव्हतं ना, असं होतं इथे. इथे म्हणजे कसं माहिती आहे का, ते प्रेम प्रकरण वगैरे असतं ना, तर ते प्रेम प्रकरण काय करा माहिती आहे का, ते आपल्या भारतामध्येच करा. इकडं आला ना, इकडं अशा नादी लागू नका प्रेमा वगैरेच्या, प्रेमाचा किडा चावला, प्रेम ब्रेम ना इथं काही नसतं. इथं म्हणजे फक्त काय असतं माहिती आहे का, म्हणजे इथं सक्सेस नसतं कुठलंच, काही गोष्टी सक्सेस नसतात. जे करून ना हे जे प्रेम प्रेम जे करतो ना आपण, काही नवीन मुलं येतात, नवीन मुलं येतात इकडे, नवीन नवीन वीस वीस बावीस बावीस वर्षाचे मुलं, तर ते लोक जास्त करून फसले जातात इथे. कारण की त्या हिरोईनांना काय काय घेणं असतं माहिती आहे का, फक्त पैशाशी त्यांना घेणं असतं. बाकी तुम्ही कसं दिसो, तुम्हाला पगार किती आहे, तुमचं काय घरातली काय कंडिशन आहे, काय तुमचा काय प्रॉब्लेम आहे, काय आर्थिक स्थिती कशी आहे, काय त्यांना काही घेणं देणं नसतं. देशाचं नाव घेऊ शकत नाही, कोणाचं नाव कोणाचं मी बदनामी करत नाही, कारण की मी स्वतःला छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणतोय ना, त्याच्यामुळे एखादी सगळ्याच मुली अशा नसतात, परंतु काही काही ठिकाणी असतात ना, ते म्हणे ना ते पाच बोट एकसारखे नसतात. तर काही काही ठिकाणी काही काही दहामधल्या काही पाच मुली वगैरे काही अशा असतात की जेणेकरून तुम्हाला फसवणार आणि तुमच्याकडनं पैसे वगैरे घेणार. भारत असो किंवा युएई असो, ऐकणार फक्त मुलींचंच, कारण की लेडीज फर्स्ट. तर याच्यामध्ये भरपूर काही माणसं फसल्या जातात. आणि जर मी जे तुम्हाला सांगितलं ना, म्हणजे जर तुम्ही ते आले असता ना, तुम्ही अशा काही चक्करमध्ये ते फसू नका, हिरोनीच्या चक्करमध्ये अजिबात फसू नका. जे कामासाठी आलात काम करा, काम करा, घरी बघा, कपडे चांगले घाला, सोनं करा, भरपूर शौक करा, स्वतःसाठी पैसे खर्च करा, परंतु असं काही करू नका की जे ना करून म्हणजे तुमच्यावरती इथे तुम्हाला घरी जाण्याचा वेळ येईल. कंपनी कंपनीमध्ये भरपूर काही प्रॉब्लेम होतो, कंपनी तुम्हाला काही याच्यामध्ये ना तुम्हाला टर्मिनेट करू शकते कंपनी ह्या ह्या चक्करमध्ये. तर प्रयत्न करा, जर तुम्ही ज्या काही कामाला आलात तेच काम इथे करा, एक्स्ट्रा दिमाग चालू नका, एक्स्ट्रा एक्स्ट्रामध्ये वागू नका. आपला हा देश नाही आहे, आपला देश भारत, आणि आपल्या देशामध्ये जे काही करायचं ते करा, परंतु इथं आल्यानंतर ना असं काही करू नका. जिकडले स्थानिक असतात ना त्याच्याशी तुम्हाला काही घेणं देणं नाही, तुमचं बोलणं वगैरे होणार नाही. परंतु दुसऱ्या देशाच्या मुली असतात, आपल्या देशाच्या बाजूला देश आहे आणि भाषा हिंदी आहे, आणि दिसायला पण मुली एवढ्या सुंदर सुंदर असतात, गोऱ्या गोऱ्या असतात, आणि त्याच्यामध्ये ना भरपूर काही आपले काळे पिळे लोक ना चांगले चांगले फसलेले जातात. भरपूर काही उदाहरण माझ्या डोळ्यासमोर, आणि माझं सांगण्याचा प्रयत्न हेच करतो मी, जे काही माझे मराठी माणसं असतात, जे काही माझे वयाने छोटे असतात, तर मी त्यांना हेच सांगत असतो की ज्या कामासाठी आलात ते काम करा, एक्स्ट्रा काम करू नका. तर भावानं तुम्हाला समजलंच असेल, जर तुम्हाला समजलं असेल आणि तुम्हाला जर ही माझी माहिती आवडली जर असेल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा. तर भावांनो इथंच थांबतो, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, हर हर महादेव, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भीम.